नमस्कार शेती मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण काय करतोय की सध्याच्या घडीला आपल्याला काही व्यवसाय सुरुवात करायची म्हटलं की काही आपल्याला काही कोणत्याही प्रकारचा व्यवसाय किंवा बिझनेस स्टार्ट करायचा म्हटलं की आपण यूट्यूबवर जातो आणि यूट्यूबवरच्या यशोगाथा बघून मोटिवेट होतो. त्या मोटिवेट झाल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की हे पण आपण करू शकतो. ते बघितल्याच्या नंतर आपल्याला पण अशी इच्छा होते की मी पण लाखभर रुपये महिना, 2 लाख रुपये महिना अशा प्रकारे मला पण पेमेंट पडलं पाहिजे. परंतु ते जे दाखवलं जातं यामध्ये कोणत्या किती टक्के तथ्य असतं आणि किती टक्के खोटं असतं हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. की यूट्यूबवरती आता बघू शकता की मी पण तुम्हाला काही खोटं सांगू शकतो की माझ्या गोठ्यावरती एवढं दुधाचं उत्पादन एवढ्या जनावरांमध्ये निघतं आहे, हे तुम्हाला खरंच वाटणार आहे. परंतु हे कुठेतरी चुकीचं आहे की दुसऱ्याच्या यशोगाथा बघून जर आपण व्यवसाय करणार असेल तर हे 100% चुकीचं आहे. आपला गोठा 100% बंदच पडणार आहे. अशा जर गोष्टी बघून जर आपण करणार आहोत. मी पण सुरुवात केल्याच्या नंतर अशा यशोगाथा बघायचो, परंतु माझा स्वतःचा गोठा असल्यामुळं एक मला ते अनुभव पण घेता आले गोठ्यावरती की छोट्या गोष्टीपासून सुरुवात झालेली गोठ्यावर माझ्या की 2 म्हशी आणि एक गाय होती, त्यापासून सुरुवात झाल्यामुळं मला यातील काय कच्चे धागे आहेत किंवा काय याचे दुष्परिणाम होऊ शकतात हे मला गोठ्यावरती काम करत असताना समजून गेलं की जनावरांचा गाभण काळ किती महत्त्वाचा आहे, की जनावरे वेळेवरती गाभण भरवणं, जनावरांच्या वैरणीवरती काम करणं, जनावरांच्या पशुखाद्यावरती काम करणं, जनावरांच्या आरोग्यावरती काम करणं किती महत्त्वाचं आहे. फक्त आपल्याला यूट्यूबवरती असं सांगितलं जातं की एवढ्या गायीमध्ये 10 गायींमध्ये 1 लाख रुपये उत्पन्न, परंतु त्याचा जो मेंटेनन्स खर्च आहे आणि जे दुधाचे रेट सध्याच्या घडीला पडलेले आहेत की 25-26 रुपयामध्ये जर आपल्याला दूध द्यायचं म्हटलं तर काहीही परवडणार नाही आहे. तर आपण बघू शकतो की पशुखाद्याचे रेट आणि जे चाऱ्यावरचा खर्च आहे आणि त्यांना दर्जेदार चारा देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु हे बघून आपण कुठेतरी एवढं मोटिवेट होतो की आपण मनामध्येच विचार करायला लागतो की यापासून मी बोध घेऊन मी आता माझा गोठा सुरुवात करणार आहे. असे काही माझ्या जवळचे सहकारी पण आहेत की त्यांनी यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून आणि स्वतःला मोटिवेट करून व्यवसाय सुरुवात केला. परंतु कसं आहे, जे आपण बाजारामधून गाई खरेदी करतो यामध्ये काही गाई चांगल्या पण लागू शकतात, काही गाई फॉल्टी पण लागू शकतात. आता माझ्या एका सहकाऱ्याने गोठ्यावरती 4 गाई खरेदी केल्यात. पहिल्या वर्षी 2 गाई खरेदी केल्या, त्या दोन्ही पण चांगल्या लागल्या, परंतु त्यामधील एक गाय गाभण राहण्यामध्ये एवढी सतत होती की ती जवळपास वर्षभर खालीच राहिली वेल्याच्या नंतर. त्यामुळं जनावरं खरेदी करत असताना जनावरांचं पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. आपण ज्याच्याकडून जनावर खरेदी करतोय त्याच्याकडून पूर्ण 100% माहिती घेणं तेवढंच गरजेचं आहे. दोनपैकी एक गाय जर आपली फॉल्टी लागली तर आपला व्यवसाय 100% आपला बुडाला म्हणून आपण समजू शकतो. आणि त्यानंतर माझ्या सहकार्याने डबल दोन गायी त्यामध्ये ॲड केल्या. ॲड केल्याच्या नंतर त्यामध्ये एक गाय म्हणजे जी शरीराने लहान होती, ते ब्रीडमध्ये चांगल्या क्वालिटीची होती. ब्रीड म्हणजे आता बघू शकता की ही माझ्या पुढं बघू शकता, हे टॉप ब्रीड आहे. अशा प्रकारची ती कालवड होती, पण ती दिवसाला 22 लिटर दूध द्यायची. आणि दुसरी एक मोठ्या शरीराची, म्हणजे शरीराने मोठी असलेली गाय, जे की दुधाला जे सडांची ठेवण होती ते कुठंतरी चुकीच्या पद्धतीची होती. म्हणजे ते सड पिळत असताना, दूध काढत असताना एका सडामधून दूध कमी प्रमाणात यायचं, म्हणजे दूध काढायला मशीनने पण त्रास द्यायचा, मशीनमध्ये दूध यायचं नाही आणि हाताने काढायला पण एका सडांमध्ये पूर्ण दूध यायचंच नाही. त्यामुळं जनावर खरेदी करत असताना या गोष्टी आपण आत्मसात करणं किंवा आपल्या जवळच्या गोठ्यावरती किंवा भरवशाच्या व्यक्तीजवळून गाई किंवा म्हशी खरेदी करणं एवढं महत्त्वाचं आहे की आपण बघू शकतो यशोगताच्या माध्यमातून आपण असं नाही आहे की बाजारात गाई चांगल्या लागतात, एवढ्या गायींमध्ये एवढं उत्पन्न होऊ शकतं, हे कुठंही खरं नसतं. आता माझ्या गोठ्यावरती मी तुम्हाला जी माहिती सांगतोय ती 100% जे गोठ्यावरती होणाऱ्या घटना आहे त्यावरती आपण माहिती सांगतोय की यातून काय परवडतं आणि काय नाही आहे. आपल्याला 100% परवडायचं असेल तर आपल्याला स्वतः दुधाची विक्री करता आली पाहिजे. डेअरीला दूध घालून हा व्यवसाय 100% सध्याच्या घडीला परवडत नाही आहे. स्वतः दुधाचं मार्केटिंग करणं गरजेचं आहे. आता आमच्या गोठ्यावरती स्वतः आपल्या दुधाचं मार्केटिंग होतं. जवळपास वडिलांनी 25 वर्षापासून वडिलांचे जे आपण ग्राहकांना दूध देतोय ते 25 वर्षापासून ग्राहक टिकून आहेत, कारण आपण ग्राहकांना तशी क्वालिटी देतोय, तसं दुधाचं उत्पादन देतोय. म्हणजे त्यांचा विश्वास जिंकणं आपल्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण ग्राहकाचा विश्वास जिंकला तर ग्राहक आपले कधीच तुटत नाही. एका ग्राहकापासून दुसरे ग्राहक आपल्याला 100% भेटू शकतात. त्यासाठी यूट्यूबवरती व्हिडिओ कोणते बघायचे आणि कोणते नाही बघायचे, 100% असं नाही आहे की सर्व व्हिडिओ खोटे असू शकतात, यामध्ये काही खरे पण असू शकतात, पण आपल्याला ते ओळखता आले पाहिजे की कोणता व्यक्ती खरं बोलतोय आणि कोणता व्यक्ती खोटं बोलतोय. यावरती आपण आपला दूध व्यवसाय बघूनच दूध व्यवसाय सुरुवात केली पाहिजे. आपण सुरुवात करत असताना आपल्या जवळच्या गोट्यांवरती भेटी देणं किंवा जवळच्या गोठ्याचं स्ट्रक्चर वगैरे बघणं, खर्च बघणं की त्यांना काय अडचणी आलेल्या आहेत, की गोठा सुरुवात करताना नेमक्या अडचणी काय येऊ शकतात, या गोष्टींचं पूर्ण आपण शिक्षण घेऊनच एक म्हणू शकतो की आपण जसं 11वी 12वी किंवा आणखीन कोणत्या प्रकारचं शिक्षण असेल तर त्या प्रकारचं शिक्षण घेत असताना आपण व्यवसायामध्ये सुद्धा शिक्षण घेणं तेवढंच गरजेचं आहे की वेगवेगळ्या प्रकारचे गोठे बघणं आणि गोठ्यातून काहीतरी शिकणं की कोणत्या गोठ्यावरती काय अपयश आले, कोणत्या गोठ्यावरती गायी कोणत्या प्रकारे दगावल्यात, अशा प्रकारचं पूर्ण मोटिवेशन घेऊनच स्वतः आपण दूध व्यवसाय सुरुवात केला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला होईल तेवढं सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आपण तुम्हाला जे होणाऱ्या घटना आहेत गोठ्यावरती ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.